तर बघा विद्यार्थी मित्र, या लेक्चरमध्ये आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपच्या परीक्षेतील प्रश्नपत्रिकांचं स्वरूप व गुणविभागणी कशी असते ते या लेक्चरच्या माध्यमामधून आपण डिस्कस करणार आहोत. जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना सुरुवातीला काय माहीत असणं गरजेचं आहे की लेक्चरचा फॉर्मॅट कसा आहे ते माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. विद्यार्थी मित्र, बघा की आज आपण या लेक्चरमध्ये काय डिस्कस करणार आहोत, तर परीक्षेतील प्रश्नपत्रिकांचे स्वरूप व गुणविभागणी. विद्यार्थी मित्र, बघा, तर त्यामध्ये मी कसा चार्ट तयार केलाय, तर सुरुवातीला मी पेपर, त्यानंतर पेपर, पेपर नंतर आपण काय घेतलेलं आहे, विषय, विषय, त्यानंतर प्रश्नसंख्या, गुण आणि वेळ हे आपण घेतलेला आहे. आपण कोणत्या टायटलच्या अंडर आपण लेक्चर डिस्कस करतोय, तर परीक्षेतील प्रश्नपत्रिकांचे स्वरूप, गुणविभागणी, स्कॉलरशिप, इयत्ता पाचवी. तर बघा, पेपर, विषय, प्रश्नसंख्या, गुण आणि वेळ. पेपर किती असतात, तर टोटली 2 पेपर असतात, पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1 मध्ये कोणकोणते विषय असतात, तर पेपर 1 मध्ये प्रथम भाषा, ज्याला की आपण मराठी असं म्हणतो, आणि गणित हे विषय पेपर 1 मध्ये असतात. प्रथम भाषेचे 25 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असतात, त्यामुळे प्रथम भाषेचे 50 मार्क होतात. त्यानंतर त्यामधलाच पेपर 1 मधला दुसरा जो घटक आहे तो म्हणजे गणित. गणितचे किती प्रश्न असतात, गणितचे 50 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क, याप्रमाणे गणित या भागाला, विभागाला 100 मार्क होतात. असे पेपर 1 चे किती मार्क्स होतात, पेपर 1 चे 150 मार्क होतात. त्यानंतर पेपर 2 मध्ये तृतीय भाषा म्हणजे ज्याला इंग्रजी म्हणतो त्याचे 25 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नास 2 मार्क, या पद्धतीने त्याची विभागणी, त्याची टोटल किती होते, 50. बुद्धिमत्तेचे किती मार्क असतात, बुद्धिमत्तेला 50 मार्क असतात, प्रत्येक प्रश्नास 2 मार्क, या पद्धतीने 50 गुणिले 2 किती झाले, 100, असं करून त्याचे देखील किती झाले, 150. म्हणजे टोटली स्कॉलरशिपचे एकूण गुण किती आपल्याला पाहायला मिळतात, तर एकूण गुण हे तुम्हाला 300 मार्क असलेले पाहायला मिळतात. त्यानंतर पेपर 1 साठी किती टायमिंग असतो, पेपर 1 हा सकाळी 11 वाजता चालू होतो आणि तो 12:30 पर्यंत असतो, म्हणजे पेपर 1 साठी 1.5 तास वेळ असतो. पेपर 1 हा 11 वाजता सकाळी चालू होतो आणि तो 12:30 संपतो. त्याच्यानंतर पेपर 1 झाल्यानंतर मध्ये अर्धा तासाचा काय दिला जातो, ब्रेक दिला जातो आणि त्या अर्ध्या तास, बघा 1 तासाचा ब्रेक आहे मध्ये, 12:30ला पेपर संपल्यानंतर डायरेक्ट तो 1:30ला चालू होतो, म्हणजे पेपर 1 हा 11 ते 12:30 असतो. त्यानंतर 12:30 पासून 1:30 पर्यंत मध्ये ब्रेक असतो. त्यानंतर 1:30 पासून 3 पर्यंत पेपर काय असतो? 2 असतो. म्हणजे विद्यार्थी मित्र, स्कॉलरशिपची परीक्षा ही सकाळी 11 वाजता चालू होते, ती अगदी 3 वाजेपर्यंत असलेली आपल्याला पाहायला मिळेल. विद्यार्थी मित्र, या लेक्चरमध्ये मी इयत्ता पाचवी स्कॉलरशिपमधील परीक्षेतील प्रश्नपत्रिकांचे स्वरूप व गुणविभागणी काय केलेले आहे, डिस्कस केलेले आहे. इथून नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण याच्या पुढचा भाग पाहणार आहोत. धन्यवाद.